बिपिन पोटे यांना मी विनंती करते, जनरेशन नेक्स्ट कसं शिक्षण असलं पाहिजे आणि आपण आपल्या पुढच्या मुलांचं व्यक्तिमत्व कसं घडवणार आहोत हे मिशन घेऊन उद्योग क्षेत्रामध्ये उतरलेले असे उद्योजक बिपिनजी पोटे, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत.
जरा जोरदार टाळ्यांचा गजरात बिपिनजींसाठी.
सन्माननीय व्यासपीठ. खरं तर अ, अ, काही महिन्यांपूर्वी बँगलोरमध्ये होतो, त्यावेळी लक्षात आलं की आपण आपल्या भाषेला किती राज्यामध्ये गृहीत धरतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अ, आपल्या राज्यांमध्ये दुकानांवर मराठी भा अ, पाट्या असल्या पाहिजे हे ह्याचं कौतुक आहे, पण त्याबरोबर त्या दुकानांच्या आतमधला दुकानदारही मराठी असावा आणि त्याच्यामुळे ज्या संस्था कामं करतात मराठी मला उद- उद्योजक घडवणार या सगळ्या संस्थांचं खरोखर कौतुक आहे. अ, खरं तर आपण बघितलं, साधारणतः मी शैक्षणिक क्षेत्रात काम करतो, मराठी माध्यमाची शाळाही चालवतो आणि युनिव्हर्सिटी ऑफ केम्ब्रिजशी अफिलेटेड केम्ब्रिया इंटरनॅशनल शाळाही चालवतो. त्याच्यामुळे लक्षात येतं की बऱ्याचदा मराठी मानसिकता हा हा आपल्या उद्योगधंद्यांमधली कुठली तरी अडचण आहे. आणि अ, साधारणतः आपण बघितलं की लाईट गेले कोणत्याही अ, रा- देशामध्ये, तर साधारण जपानमध्ये लाईट गेली तर लोक काय करतात, जाऊन स्वतः तिथे काहीतरी अ, जाऊन स्वतःच रिपेअर करण्याचा प्रयत्न करतात. अमेरिकेत गेली तर अमेरिकेतली माणसं they call directly M S E B, का लाईट गेले. आपल्या इथे लाईट गेली तर आपण काय करतो, बाजूच्या घरात बघतो, ह्याची गेली ना माझी गेली तरी ठीक आहे, येईल कोणीतरी काहीतरी करेल. आणि त्यावेळात अशा कोणीतरी काहीतरी करेल ह्याने कधीच डेव्हलपमेंट होत नाही. त्यासाठी काही संस्थांना काही लोकांना कामं करावी लागतात. अ, थोडक्यात मला असं वाटतं जे मला वीस वर्षांमध्ये कळलं, इथे बरेचशी लोकं आहेत ज्यांचं मार्गदर्शन मी घेतलं, विनीत बसले, कुंदन बसलेत, मराठे सर मागे बसलेत, अशा सगळ्याच अ, सहकाऱ्यांकडनं माझ्या ह्यांच्याकडनं मी बऱ्याचदा शिकलो आणि त्या अनुभवातून मला जे कळलं आहे ते थोडक्यात सांगेल, पाचच मिनिटाचा अवधी आहे. मला असं वाटतं सगळ्यात पहिले मानसिकता आपली कशी असते, विशेषतः मराठी घरांमध्ये मानसिकता कशी असते. तर एकदा एका स्टेशनवर एक माणूस नेहमी काही ना काहीतरी मागत बसायचा आणि लोकं त्याला काहीतरी द्यायचे, म्हणजे ज्याला आपण भिकारी म्हणतो, पण मला असं वाटतं भिकारी ही वृत्ती आहे, अ, अ, तर त्याला काही ना काही लोकं द्यायचं असायचं आणि एका दिवशी त्याला काही मिळालं नाही, म्हणून मिळालं नाही म्हणून हा माणूस काहीतरी ॲक्टिंग करत होता, मी काहीतरी खातोय, मला काहीतरी, अ, मिळालं नाही आहे, उपाशी होता. तो म्हणत होता आज मला मिळालं नाही तर मी नुसतंच खातो आणि तशी खाण्याची ॲक्टिंग करतो. म्हणून एका माणसाने त्याला विचारलं की काय खातो, तुझ्या ताटात तर काय नाही आहे, तू काय खाणं? तो म्हणाला आज कोणी मला काही दिलंच नाही तर मी खाण्याची ॲक्टिंग करतो जेणेकरून माझं पोट भरेल. त्यामुळे काय खातोयस? त्यांना हे चणे कुरमुरे खातोय. तो हसायला लागला. तो म्हणला अरे जर विचारच करायचा आहे खोटा खोटा तर काजू बदाम खातो हा विचार करणार, चणे कुरमुरे का? तर ही कुठेतरी मराठी मानसिकता मला असं वाटतं की आपण बदलायला हवी. जर मला करायचंच आहे तर मी मुळात उद्योगधंदे करेल. मुळात आपण मराठी भाषेमध्ये धंदा हा शब्दच मुलांना चुकीचा नाही, ते धंदे करू नको, त्याच्यामुळे गडबड तिथून होते.
आणि अ, अशा अशा वेळांमध्ये पहिली गोष्ट मला असं वाटतं आपल्याला कळलं पाहिजे की मी सेल्फ एम्प्लॉईड आहे की मी उद्योजक आहे, म्हणजे मी बिझनेसमॅन आहे की मी सेल्फ स्वयंरोजगार करतो. हा एक थोडीशी त्याच्यामध्ये थिन लाईन आहे जी बऱ्याचदा आपल्याला कळत नाही. माझ्या उद्योगधंद्यामधलं जर ऐंशी टक्के काम मी स्वतः करत असेल तर मी सेल्फ एम्प्लॉईड आहे, मी स्वयंरोजगार करतोय. आणि माझ्या उद्योगधंद्यांमध्ये ऐंशी टक्के काम मी लोकांकडनं करवून घेत असेल तर मी बिझनेसमन आहे. आणि या दोघांच्या अ, अडचणी वेगळ्या आहेत, दोघांचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत. आपण बऱ्याचदा काय करतो, अशा कार्यक्रमांमध्ये जे सगळे वक्ते सांगतात, मी अनेकदा गेल्या पंधरा वीस वर्षात असे कार्यक्रम ऐकलेत, अशा कार्यक्रमांमधून आपण मोटिवेशन घ्यावं, उत्तरं नाहीत. उत्तरं आपण आपल्या धंद्यांची शोधली पाहिजेत, कारण ती प्रत्येक स्तरामध्ये वेगळी असतात. एखादं लहानच्या शैक्षणिक भाषेत सांगायचं तर एखादं लहान मूल जर गादी ओली करत असेल वयाच्या दुसऱ्या वर्षी तर ते नॉर्मल आहे, पण तो सातव्या वर्षी करत असेल तर तो प्रॉब्लेम चेंज होतो, कारण जसं वय वाढतं तसा प्रॉब्लेम बदलतो, तसा आपल्या उद्योगधंद्यांमधल्या वयाप्रमाणे आपल्या अंडरस्टँडिंगप्रमाणे प्रॉब्लेम वेगळे असतात. तर ते सोल्युशन घेताना चेक करून घेतलं पाहिजे की मला ते लागू पडते का. सेवन पी सांगेल जे मला असं वाटतात की गरजेचे, जे आम्हाला कळले सगळ्यांकडनं. तुमच्या दृष्टिकोनातून उद्योगधंद्यांसाठी काय पाहिजे असं तुम्हाला वाटतं? कोणताही उद्योग करायला काय लागतं सगळ्यात पहिले? Sorry, mindset. Okay, अजून लवकर. हा, प्रॉडक्ट, पैसे, विजन. ओके, सगळं नंतर येतं. मला असं वाटतं की मुळात खूप प्रॅक्टिकली आपण विचार केला पाहिजे, सेल्फ एम्प्लॉयमेंट करूया किंवा बिझनेस करूया. सगळ्यात प्रथम मी समाजातला किंवा देशातला किंवा माझ्या राज्यातला किंवा माझ्या एरियातला कुठेही मी जिथे काम करत असेल कोणत्या प्रॉब्लेमवर काम करणार आहे, मी कुठला प्रॉब्लेम सोडवणार आहे का? नंबर वन is P, की मी कोणत्या प्रॉब्लेमवर काम करतो का. नंतर हा प्रॉब्लेम कोणत्या लोकांचा आहे, प्रॉस्पेक्ट, कारण प्रत्येक स्तराचे प्रॉब्लेम वेगळे असतात. माझा निश क्राऊड कोणता आहे, मग तो नॉर्मल आहे, लक्झरीवाला कोणता आहे, तो प्रॉस्पेक्ट. आणि त्या पी नंतर येतो की माझा हा प्रॉब्लेम कोण सोडवणार आहे, people. Third P is P, म्हणजे तो मी सोडवणार आहे की माझी टीम सोडवणार आहे की टेक्नॉलॉजी सोडवणार आहे. That third is P. And then fourth, त्याच्या आधारावर म्हणजे पहिला प्रॉस पहिला प्रॉब्लेम, मग then prospect आणि कोण लोकांना, त्याच्या आधारावर चौथा बनेल तो प्रॉडक्ट, की माझा प्रॉडक्ट कसा असावा, त्या प्रॉडक्ट नंतर तो कोणत्या प्रोसेस सिस्टीमने काम करेल, त्यानंतर त्याची प्राइसिंग आणि मग प्रॉफिट. ह्याच्या सिक्वेन्समध्ये जर आपण गेलो, मला असं वाटतं हे सेवन पी जर फॉलो केले तर निश्चित आपल्याला कोणताही उद्योग केला तर यश मिळतं. सिक्वेन्स विसरू नका आणि आपण अशा कार्यक्रमांमधून प्रेरणा घ्या. स्टीव्ह जॉब नेहमी म्हणतो की मी कोणता बिझनेस नाही करत, तर मी एक म्युझिश मी म्युझिश मी कोणतं म्युझिक प्ले नाही करत, तर मी ऑर्केस्ट्रा चालवतो. तसा तुमचा नेमका तुम्ही सेल्फ एम्प्लॉयमेंट हा करता की उद्योग करता हे जाणून घ्या आणि अशा कार्यक्रमांमधून निश्चित प्रेरणा घेऊन मानसिकता मोठी करा. आणि आयुष्यामध्ये मला असं वाटतं महारा महाराष्ट्राची ओळख ही सांस्कृतिक शहर म्हणून जशी केली जाते या देशामध्ये, जगभरामध्ये, ते उद्योगाचं शहर म्हणून निर्माण करण्यासाठी अनेक उद्योजक निर्माण व्हावे आणि त्यासाठी अशा चांगल्या संस्था कामं करतात. माझ्या तुमच्या सगळ्यांना उद्योगधंद्यासाठी शुभेच्छा. Thank you.